नमस्कार, रामकृष्ण हरी. आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभकामना. आज भक्तांची मांदियाळी जमली आहे पंढरपुरामध्ये. अतिशय आनंदामध्ये आपण आहोत. विठुरायाच्या दर्शनासाठी सर्वजण आतुर झालेले आहेत. विठुरायाचं दर्शन घेत आहेत, आपणही घेत आहोत. इतरातील चांगुलपणाचं दर्शन म्हणजेच विठुरायाचं दर्शन. चांगुलपणा हाच देव आहे हे स्वामी विवेकानंद यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून विठुराया असं म्हणत असताना आपण विठ्ठल विठ्ठल टाळा संगे नाद, टाळा विन नाद अंतरंगी असं होतं. आतही विठ्ठल विठ्ठल असा आवाज चालू असतो. सदाचार चारित्र्य प्रत्येकालाच आवडतं. म्हणूनच श्रेष्ठ संत या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या देशामध्ये होऊन गेले, सन्मार्ग दाखवीत आले. वारकरी संप्रदाय हा सर्वश्रेष्ठ असा संप्रदाय. सर्व संतांचा उल्लेख इथं करता येईल. सर्व संतांचं कार्य हे श्रेष्ठ आहे. पण संत हे का झाले? विठ्ठलाची भक्ती त्यांनी का केली? त्यांना काय त्यातून प्रचिती येत गेली? दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती असंही आपण म्हणतो. आता हे दिव्यत्व आपल्याला अनुभवायचं आहे संत सेना महाराज यांच्या अभंगातून, जे गायलं आहे भीमसेन जोशी यांनी. मी गाण्याचा प्रयत्न करतो आहे. जाता पंढरीसी सुख वाट जीवा, जाता पंढरीसी सुख वाट जीवा, आनंदे केशवा भेटताची, जाता पंढरीसी सुख वाट जीवा, जाता पंढरीसी सुख वाट जीवा, आनंदे केशवा भेटताची, जाता पंढरीसी सुख वाट जीवा, जाता पंढरीसी.
या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, सुखाची उपमा नाही त्रिभुवनी. पाहिली शोधोनी अवघी तीर्थे, अवघी तीर्थे, अवघी तीर्थे. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा. आनंदे केशवा भेटताची, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी. ऐसे नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार. ऐसे वैष्णव दिगंबर दावा कोठे, दावा कोठे, दावा कोठे. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा. आनंदे केशवा भेटताची, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा. ऐसी चंद्रभागा ऐसा पुंडलीक, ऐसी चंद्रभागा ऐसा पुंडलीक, ऐसी चंद्रभागा ऐसा पुंडलीक, ऐसी चंद्रभागा ऐसा पुंडलीक. ऐसा वेणुनादी दावा काला दावा, ऐसा वेणुनादी काला काला दावा, काला दावा. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा. आनंदे केशवा भेटताची, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी. ऐसा विटेवरी उभा कटेवरी कर, ऐसा विटेवरी उभा कटेवरी कर, ऐसे पाहता निर्धार नाही कोठे, नाही कोठे, नाही कोठे. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा. सेना मने खून सांगितली संती, सेना मने खून सांगितली संती, या परती विश्रांती न मिळे जीवा, या परती विश्रांती न मिळे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची, आनंदे केशवा भेटताची, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी. रामकृष्ण हरी.